सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु.
नाव वैशाली बाळू कोतारणे आहे. मी गातेसरून आलेले आहे. माझ्या मुलाचा फार्मसीला नंबर लागला आणि एक वर्षाचं मी कसं हे केलं आहे ॲडजस्ट, पण दुसऱ्या वर्षी मला प्रश्न पडला का आता काय करायचा. आमचा एक संजू मला माझा मुलगा आहे गावातला, त्यांनी मला सांगितलं का आपण आप्पांना भेटायला जायचं. आप्पांकडे आलो, आप्पांनी लगेच आम्हाला पन्नास हजाराचा चेक लगेच लिहून दिला. मला पण एक असा धक्का बसला, अरे आपले कोण नसतानाही त्यांनी आपल्याला एवढी मदत केलेली आहे, त्याच्यामुळं मी त्यांचे फार आभारी आहे. आणि माझा मुलगा पुढे शिकतच राहिला, सा फार्मसीला तो कधीच मध्ये गॅप पडला नाही त्याला, आणि तो त्याला लगेच जॉब भेटला कॉलेजवरून. आणि मी त्यांच्या वाढदिवसाला दरवर्षी येते. मला त्यांच्याबद्दल खूप आदर आहे. आप्पासारखा माणूस, असा देव माणूस मिळाला फार थोर वेळ लागणार.
नमस्कार, माझं नाव रिया विनोद सांबरे. मी वाड्याला राहते. इथे मी हॉस्टेलला राहते आहे. आप्पांनी इथे जे ई नीटचे क्लासेस सुरू केले आहेत, त्यामुळे मी इथेशी शिक्षणासाठी आले. मला मोठं होऊन डॉक्टर बनायचं आहे. त्यासाठी त्यांनी एवढं चांगलं स्कूल बांधलेली आहे, त्याच्यासोबतच हॉस्पिटल बांधलेलं आहे. जर रात्री मध्यरात्री आम्हाला काय त्रास झाला तर तिथले जे वॉर्डन सर आहेत ते आम्हाला त्वरित तिथल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. आणि या सर्व गोष्टी उपलब्ध करून देणे म्हणजे काय खाऊ नाही आहे. त्यांनी हे सगळं करून दाखवले, त्यासाठी मी त्यांचे आभार मानते.
नमस्कार, माझं नाव उत्कर्ष राजेंद्र किरपण. मी आत्ता दहावी एंट्रन्स बॅचमध्ये शिकत आहे. मी वेलोली गावातनं, तालुका शहापूर, जिल्हा ठाणेमधनं आलेलो आहे. मी इथे जे आणि नीटचं प्रिपरेशन करत आहे. मला इथे सर्व प्रकारच्या सुविधा एकदम मोफत मिळत आहे. आपण जर पाहिलं असेल तर ब्लाइंड स्कूल म्हणजे अंध व मतिमंद मुलांची शाळासुद्धा मोफत मिळत आहे. मोठ्या मोठ्या कॅन्सरसारखे आजार होणारे जिथे मोफत हे पण आपल्याला भगवान महादेव सांबरे हॉस्पिटल मिळत आहे फ्रीमध्ये. एवढी मोठी आपल्याला सी बी एस सी शाळा मिळत आहे, तर यामुळे आपण मी धन्यवाद करतो. जर आम्हाला जे ई नीटचे क्लासेस जे मोफत मिळतात त्यासाठी जे बाहेरनं फॅकल्टीज मागवलेत त्यांची फी कमीत कमी सात लाख वर्षाची आहे. आणि हेच जर क्लासेस आपण जर बाहेर सिटी एरियाजमध्ये जर पाहिले तर त्यांची फी कमीत कमी महिन्याची दीड लाख आहे आणि हे हे क्लासेस आम्हाला इथे मोफत मिळतात. यामुळे आप्पांचं मी आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आहे गीता वसंत घरत. मी वाडा तालुक्यातील शेरेगावातील आहे. आमची ग्रामपंचायत शेरे दाटरे आहे आणि मी आज जिजाऊमुळे इथे आहे. जिजाऊमुळे माझं घर चालतं आहे आणि त्यांच्यामुळे आज माझी गावोगावी ओळख झाली आहे. का तर जिजाऊमध्ये काम करते. कुठेही जा, जिजाऊ जिजाऊचं नाव सांगितलं का प्रत्येक काम पूर्ण होतं. आज त्या त्याच्यामुळेच मी आज जि डाडरे ग्रामपंचायतमध्ये सदस्य आहे, कारण जिजाऊमध्ये मी कोण म्हणजे निराधार योजनेचे काही तहसीलमधले म्हणजे जेणेकरून कोणाचा लाभ लाभ कोणाचा घेता येईल अशी कामं केलेली होती जिजाऊमुळे. आणि जिजाऊमुळे काम केल्यामुळे माझी ओळख गावात पूर्ण नि निर्माण झालेली. त्याच्यामुळं मा माझा फॉर्म भरलेला आहे सदस्य ग्रामपंचायत सदस्यासाठी आणि त्याच्यामध्ये मा मला आमची टीम लागले टफ होती तरी पण मी निवडून आलो काहीही न करता. का तर जिजाऊचं नाव होतं, जिजाऊमुळे मी इतकी कामं केलेली. जिजाऊचं नाव सांगून कोणतं पण काम असो जिजाऊ, आणि जिजाऊमुळे फार ओळख निर्माण झालेली ना, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आज माझं घर चालतं आहे. माझं शिक्षण हे ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, पण आज जिजाऊमुळे मी जवळपास म्हणजे तेरा किलोमीटर अंतर पार करून मी आज वाडा तालुक्यात जॉब करते. ऑफिस स्टाफमध्ये महिला सक्षमीकरण ऑफिस आहे, तिथे मी सगळ्या महिलां महिलांचा डाटा रेडी करते. मी ग्रॅज्युएशन कंप्लीट करतात करायच्या आधीच म्हणजे जेव्हा कोविडमध्ये कोविडमध्ये मी ग्रॅज्युएशन कंप्लीट ऑनलाईन केलं. ऑनलाईन केल्यामुळे सगळं बंद होतं आणि त्याच्या कॉलेज शिकतानाच मी एक ॲडव्होकेटच्या ऑफिसला कामाला होती आणि तिथे जॉब पण करायची आणि कॉलेज पण करायची. त्याच्या त्याच्यानंतर कोविडमध्ये माझे क्लास ऑनलाईन चालू झाले आणि मी कंपनीत कामाला जायचो कंपनीत कामाला जायचो त्याच्यामुळे माझ्या आमच्या गावात जिजाऊची जिजाऊची लोकं आलेली, त्यांनी सांगितलं की असं त्या कॅम्पमध्ये आमचे काका आहेत, त्यांनी सांगितलं का आमची एक हँडिकॅप मुलगी आहे, तिला म्हणजे काय जॉब भेटेल का बघा ना जिजाऊमध्ये. मग त्यांच्यामुळे मला जिजाऊ जिजाऊंनी तिथे कॅम्प घेतला. मग मला तिथे बोलवलं की ठीक आहे, वाड्यामध्ये आता नवीन ऑफिस चालू होते, मग तिथे तुम्हाला का काम भेटेल. मग मी आणि माझी एम एस सी टी पण कंप्लीट झालेली, टायपिंग नव्हती, पण मला असं सांगितलं की तू शिक आणि काम पण कर, आणि त्यांच्यामुळे मी शिकली पण काम पण केलं आणि माझं आज घर त्याच्या जिजाऊमुळेच चालू आहे आणि मी जिजाऊच्या सोबत आहे आणि कायम राहीन.
नमस्कार, मी कविता रवींद्र देसले. माझं स्वप्न आहे क्लास वन अधिकारी बनण्याचं, पण हे माझ्या स्वप्नाला दिशा मिळ दिश दिशा मिळत नव्हती आणि दिशा मिळवण्याचं काम हे अधिकारी बनण्याचं काम आहे. हे अधिकारी बना बनायचं आहे मला, जे माझं स्वप्न आहे त्या स्वप्नांना दिशा देण्याचं काम हे आदरणीय आप्पांनी केलं आणि आप्पांनी मला वेळोवेळी साथ दिली. वेळोवेळी माझ्या प्रत्येक अडचणींना मला जे क्वालिटीचं मार्गदर्शन हवं आहे, मला अभ्यासात किंवा मला क्ला क्लासमध्ये कुठली अडचण असेल ती आप्पांकडे मला नेहमीच मिळत गेली. नेहमीच अड माझी मदत मला ते मदत करत राहिले. प्रत्येक अडचण माझे ते सॉल्व करत राहिले. मला त्यांचा पाठिंबा मला गेल्या चार वर्षापासून आहे आणि माझं जे अधिकारी बनण्याचं स्वप्न आहे ते मी लवकरच पूर्ण करेन. आपण माझं जे स्वप्न आहे ते आप्पांचं स्वप्न आहे आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी जी मेहनत मेहनत घे मेहनत घेते ती शंभर टक्के मी सत्यात लवकरच उतरवेन. स्वप्न ते सत्य हे मी लवकरच पूर्ण करेन. Thank you.
V G Patil Kunbi समाजाचा कुणबी हितचिंतक आणि कुणबी समाजाचा संघटक म्हणून आज माझे भाचे माननीय निलेश भगवान सांबरे यांचा सत्तावीस स वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त मी त्यांना त्यांच्या कार्याला आणि त्यांच्याला शुभेच्छा चिंतितो आणि हार्दिक शुभेच्छा देतो आहे. त्यांच्या कार्यात आज मला कळलं की ते भिवंडी लोकसभेच्या मतदारसंघामध्ये उभे राहणार आहेत, तर मी या विभागाचा त्या विभागाचा कुणबी समाजाचा एक स्वतंत्र कार्यकर्ता आहे आणि या कार्यकर्त्याच्या वतीने, समाजाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आहे आणि समाजामधली चांग जास्तीत जास्त मतं त्यांना कसे मिळतील हे मिळवून देण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहे.
माझं नाव रमाकांत लक्ष्मण पवार. मी दो दोन हजार अकरापासून कंटिन्यू जी जिजाऊ कन्स्ट्रक्शनमध्ये इंजिनियर म्हणून काम करत आहे आणि क- काम करत असताना नेटचे आणि माझा संबंध रोजचा येत होता. कुठल्याही कामाबद्दल चर्चा किंवा काही अडीअडचणी ह्या ह्या गोष्टीबद्दल चर्चा होत होती. आणि म्हणजे आम्ही नोकर म्हणून वागवतो आम्हाला आपलंच घरचा माणूस असल्यापासून सारखं ते वागवतात आणि आम्हाला कोणत्याही अडचणीला अर्ध्या रात्रीला सेठ आम्हाला मदत करतात. आत्ता पण जस्ट मुलाच्या शिक्षण किंवा मुलीच्या ह्याच्यासाठी यांनी प्रत्येक वेळेस मला हातभार लावलेला आहे. ते आम्ही हे उपकार कधीच फेडू शकत नाही.
त्यांच्याकडून अपेक्षा केल्या तेवढ्या कमीच आहेत आणि कार्यच एवढं महान आहे की पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं समाजकार्य एवढं पसरलेलं आहे की लहान मुलांना जरी आता विचारलं आपण निलेश सांबरे कोण, ते कोणीही लहान मुलंही सांगू शकेल की निलेश सांबरे कोण. या प्रत्येकाच्या तोंडात आप्पांचंच नाव आहे आणि त्यांचं समाजकार्य कार्यच एवढं महान आहे की आपण त्यांची गिनतीच नाही करू शकत समाजकार्यामध्ये. महिला सक्षमीकरण बोला, आरोग्य बोला, शिक्षण बोला, सगळ्याच बाबतीत व्यवस्थित एकदम असा उमेदवार लाभले म्हणजे आमचं भाग्य आहे. लोकसभेमध्ये असा उमेदवार भेटतो की एवढं काही एक पद नसताना त्यांनी एवढं केलेले, असा उमेदवार लाभला आम्हाला म्हणजे आमचं आम्ही भाग्य समजतो आणि त्यांना जास्तीत जास्त प्रयत्न करू. आमच्या खुपरी ग्रामपंचायत हे सर्व बॉडीज पूर्ण खुपरी ग्रामपंचायतचीच आहे. जास्तीत जास्त आमच्या ग्रामपंचायतचं आणि आजूबाजूच्या परिसरातून कसं जास्ती वोटिंग करता येईल हे आम्ही प्रयत्नशील नक्कीच राहू.
कडून आहे म्हणजे खूप असा असा उमेदवार लाभणे दुर्मिळच आहे. खूप आप्पांची आम्हाला खूप मदत आहे आणि असं समाजसेवक देखील मिळणे दुर्मिळ आहेत. आम्हाला खूप खुपरी गावाला तर आम्हाला खूप त्यांची मदत आहे आणि अश आहे आणि होईलच याच्या पुढे देखील. स नमस्कार.
आप्पांचं कार्य जेवढं वाखाणण्या वाखाणणं तेवढं कमीच आहे. आप्पांचं खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव भावना भरत घाटाळ.
मुक्काम अंबरभुई, पोस्ट केळठण, तालुका वाडा, जिल्हा पालघर येथून आले. छोटंसं माझं गाव आहे. मी गेल्या दोन हजार सतरापासनं म्हणजे असं काहीतरी करावंसं असं वाटत होतं. महिलांच्या महिला बचत गटाअंतर्गत मला संस्थेची माहिती मिळताच मी त्यांच्यासोबत जॉईन झाली. म्हणजे जेणेकरून की त्यांचं जे उपक्रम राबवतात, म्हणजे महिला सक्षमीकरण असो किंवा आरोग्य शिबिर असो किंवा त्यांचे जे सी बी एस ई बोर्डाची शाळा किंवा अकॅडमी, भरपूरसे उपक्रम चालू आहेत. त्या अंतर्गत म्हणजे अशी त्या ताई गावात यायच्या, त्याच्या संदर्भात आम्हाला माहिती मिळत गेली. त्यानंतर त्या आम्हाला जोडत गेलं, म्हणजे बचत गटाअंतर्गत एक तिथून आम्हाला एक असं रोजगाराचं किंवा एक जगण्याचं नवीन एक आशा मिळाली. कारण मी एक गृहिणी होती, तर त्या जिजाऊ अंतर्गत मला एक प्रोत्साहन मिळालं की ज्या आपल्या मोनिकाताई पानवे त्यांनी मला थोडीशी मदत केली. त्याच्या अंतर्गत मी एक छोटंसं माझं दुकान टाकलेलं आहे. त्याच्यातून मला घर खर्च सुट्टा माझा सुटतो. त्याच्यानंतर मी हळूहळू करून शिलाई मशीन वगैरे गेली. त्या शिलाई मशीन अंतर्गत मी माझं रोजगार करते आणि माझं स्वतःच्या माझ्या पायावर उभी आहे. जिजाऊमुळे मला खूप मदत मिळाली. आणि तेच करून मला एक थोडंसं सांग, जिथे माझं असं एक गाव आहे का जिथे धड लाईटीची सुद्धा व्यवस्था नाही आहे, का रस्त्याची नाही आहे की पाण्याची नाही आहे. आम्हाला रात्री दोन तीनला उठून पाणी भरावं लागतं. आई अशी लहान मुलं आहेत, त्यांना ते खदूळ पाणी प्यावं लागतं, म्हणजे त्यांचं आरोग्य कसं राहील. की माझी हीच इच्छा आहे का म्हणजे असे उपक्रम आपल्या शासनाअंतर्गत लागतात, पण आमच्यापर्यंत अजून ते पोहोचतच नाही. आणि का पोचत नाही त्याची आम्हाला थोडीशी थोडक्यात काहीतरी पुढच्या लेवलला जाऊन मार्गदर्शन मिळावं किंवा आम्हाला ते आमच्यापर्यंत जो आमचा हक्क आहे तो आम्हाला मिळावा, हीच आमची अपेक्षा आहे. ही बघा की आम्हाला रात्री दोन ते तीन वाजता उठून पाणी भरावं लागतं, त्याच्यानंतर आम्हाला पाणी नाही मिळत. नाहीतर दुपारी दोन अडीच तीनला कधी पण जावं लागतं पाण्यासाठी. दोन दोन हंडे भरायला आम्हाला दोन दोन तीन तीन तास लागतात विहिरीवर.
पूर्ण आटून गेली विहीर.
हो, अशा प्रकार खदूळ पाणी प्यावं लागतं आम्हाला. कसं आमचं आरोग्य चांगलं राहील.
हा बदल होण्यासाठी काय वाटतं तुम्हाला?
हा बदल होण्यासाठी, बदल होईल का नाही माहिती नाही, पण जे आम्हाला आशा आहे का जे सांबरे साहेब आहेत ते खासदारकी लढवतात आणि त्यांनी लढवावी, कारण आमची इच्छा आहे जर ते खासदार झाले तर आमची ही समस्या नक्कीच सुटेल, एवढी मला आशा आहे.
नाना तलमले, प्रदेश तेली महाराष्ट्र राज्य महासभेची मी तेली समाजाची महाराष्ट्राची उपाध्यक्ष आहे आणि आज तेली समाजाचे सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन या ठिकाणी सन्माननीय अनिल सांबरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आम्ही सर्व शुभेच्छा द्यायला उपस्थित झालो. मला आवर्जून एक गोष्ट सांगावीशी वाटते, ते म्हणजे काही दिवसापूर्वी आ, मी आत्रेय रंगमंदिरमध्ये महाकाव्य बघितलं होतं गाडगे महाराजांवरती. तेव्हा मला अशी खंत वाटत होती की या महाराष्ट्र ही संतांची कर्मभूमी आहे आणि आपण या युगामध्ये जन्म झालो, आपण खरं तर संतांच्या त्या भूमीमध्ये जन्म घे घेऊनही त्यांचा सहवास आपल्याला लाभलेला नाही. परंतु या ठिकाणी सांबरे साहेबांच्या रूपात मी एका संताला बघत असते. खरंच हे या काळातले महान संत आहेत, जे आपलं उदरनिर्वाहातलं जे हे आहे आर्थिक नियोजन करून ते गोरगरिबांची सेवा करतायत. हे सर्व कार्य माझ्या काही पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलेलं आहे. गेल्या दोन हजार आठपासून जे कार्य त्यांचं सातत्याने सुरू आहे, या कार्याला खरंच सलाम आहे. असा संत मनुष्य जर राजकारणाच्या प्रणालीमध्ये प्रवेश करतो तर विरोध भरपूर होईल, परंतु एक समाजाला आणि खऱ्या अर्थाने परिवर्तनाची लाट उपस्थित होणार आहे. या परिवर्तनाच्या लाटेचा सहभाग म्हणून आपणही फुल नाही फुलाची पाकळी, प्रत्येक व्यक्तीचा एक प्रत्येक एका व्यक्तीचे दहा लोक ओळखीचे असतात. जर आपण असं कन्व्हिन्स केलं की दहा लोकांना, प्रत्येकाने कन्व्हिन्स केलं दहा लोकांना की नाही काही करून ऐन कॅन प्रकारे सांबरे साहेबांना निवडून आणायचंच आहे, का तर परि परिवर्तन ही क्रांती घडवून आणायची आहे. याकरिता चांगला समाज जर पाहिजे असेल आणि खरोखर या समाजाची या काळात गरज आहे, हे परिवर्तन करण्यासाठी प्रत्येकाने दहा व्यक्ती मतदानासाठी सांबरे साहेबांना देण्याकरिता आणले पाहिजे, अशी मी या वाढदिवसाच्या निमित्ताने हीच भेट देते आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. माझे सदैव पाठ पाठभर माझ्या समाजाचं, तेली समाजाचं त्यांच्या पाठीशी राहील असं खंबीरपणे नेतृत्व असेल आमचं. धन्यवाद.
मला साहेबांच्या माध्यमातून, जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून साहेबांचा कडून मला आशीर्वाद आहेत आणि साहेब सा साहेबांच्या हिशोबाने मी काम करतो आहे. डिलेव्हरीचा मॅटर असो, भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या एरियामध्ये साहेबांनी ॲम्ब्युलन्स सेवा, शिक्षण संघटना, आता आमच्या कोनगावमध्ये एक पोरगा पोलीस झाला आहे, एक पोरगा पी एस आय झाला आहे, एक पोरगा आज उद्या परवा मला फोन आला होता का तो ए सी पी होतो आहे. तर या साहेबांना आज मी शुभेच्छा देतो आहे. आणि माझी मुलगी बारावी पास झालेली आहे, तिलाही साहेबांनी सहकार्य करावं. माझ्याकडे आज पुढच्या शिक्षणासाठी पैसा नाही आहे, पण काय करू, आज आज मला साहेबांच्या बड्डेच्या नुसार मला साहेबांनी सांगितलं की तू ये तिकडं, मी काय तर तुझ्यासाठी करतो आहे, तू गरीब माणूस आहे, मी हेल्प करीन, शिक्षणासाठी मी पुढे असतो, आरोग्यासाठी मी पुढे असतो. आणि यासाठी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्रतेची विनंती आहे माझ्या माझ्याकडनं, माझ्या अपंग संघटनेकडून का सांबरे साहेबासारखा माणूस आपल्याला मिळणार नाही आणि आता पुढच्या भविष्यकाळामध्ये असा माणूस खासदार व्हावा अशी माझी जनामनापासून इच्छा आहे. आणि आमचे मुस्लिम संघटना, आम्ही अल्पसंख्याक आहे, मी मुस्लिम संघटना जी आहे भिवंडीमध्ये, तर भिवंडी आम्ही म- मध्ये आम्ही बिना आम्हाला आम्हाला काहीही पैशाची गरज नाही किंवा कोणाची मा माणसाची गरज नाही. आम्ही सांबरे साहेबांच्या हिशोबाने काम करू आणि सांबरे साहेबांना निवडून आणू आणि सांबरे साहेबांना निवडून आण आणून देऊ. आणि भिवंडीचे जे बाबला कंपाऊंड आहे, शांतीनगर रोड आहे, इथं रोड नाही आहे, इंजिनियर लोक ऐकत नाही आहे, आयुक्त ऐकत नाही आहे, उपायुक्त ऐकत नाही आहे. तर आम्हाला खासदार म्हणून हा माणूस, हा अच्छा माणूस, लायक माणूस, बहादर माणूस आम्हाला भिवंडी महापालिकेच्या एरियामध्ये आणि भिवंडी लोकसभा निवडून आणून द्यावा पब्लिकनी, माझ्या बांधवांनी. आणि अल्पसंख्याकांना मी विनंती करतो माझ्याकडनं का जे कोनगावचे अल्पसंख्याक आहेत, भिवंडीचे अल्पसंख्याक आहेत, महापोलीचे आहेत, माझे नातेवाईक आहेत, यांना सर्वांना मी शु शुभेच्छा देतो साहेबांतर्फे. त्या त्या हिशोबाने साहेबांनी काम करावं ही नम्रतेची विनंती आहे.
मग मला एक वडापावची गाडी दिलेली, माझा उदरनिर्वाह त्या वडापावच्या गाडीवर चालतो. राम सदगीर, शहापूर.
शहापूरच्या.
वडापावचा माझा व्यवसाय चालू झाला, माझं कुटुंब आज त्याच्यावरती चालतं.
सुपेगाव येथील पद्मनालो कणकोशे यांनी एक आप्पांवर कविता लिहिलेली आहे, ती मी तुम्हाला वाचून दाखवते. सांबरे साहेब आमचे कर्तबगार, ते आहेत किती दमदार, त्यांचे शरीर धष्टपुष्ट, जनसेवा हे त्यांचे कपट, गरिबांशी त्यांचा संपर्क, कार्यक्रमी सदा सतर्क, जिथे तिथे कार्यक्रम त्यांचा भरदार, सांबरे साहेब आमचे कर्तबगार, त्यांचे काम नित्य सफ सफाईदार, सांबरे साहेब आमचे तडफदार, सर्वांसाठी करती उपकार, लोकसभेत उभे राहणार, मतदार त्यांना करतील खासदार, सांबरे साहेब आमचे कर्तबगार, सदा असू देत सुबुद्धी त्यांना, सांबरे साहेब आवडती सर्वांना, जनसेवेची गोडी ओढता गाडी ओढताना निवडणुकीत नाही हरणार, पुढे पुढे दिल्लीला जाणार, सांबरे साहेब आमचे कर्तबगार. धन्यवाद.
जी नमस्कार. अ, सबसे पहले मैं ईद का सबसे सबसे तहे दिल से शुभकामनाएं करता हूं. हमारे जीजाऊ साहब हमारे घर पर आए और उन्होंने अच्छे से हमारे साथ में कोऑपरेट किया, हमारे साथ बैठे और उनको सीट्स वगैरह का हमने खातिर इज्जत किया. हम उनके साथ में अभी भी खड़े हैं, इंशाल्लाह आगे भी खड़े रहेंगे. ये हम उनके बच्चे जैसे हैं और इंशाल्लाह हम आगे भी इनके साथ में जुड़े रहेंगे, जैसे अभी जुड़े हैं और आगे भी जुड़े रहेंगे इंशाल्लाह. और सबसे अहम बात की जिजाऊ साहब ने हमारे लिए पाँच मिनट दस मिनट जो भी उनके पास वक्त था, वो उन्होंने अपना कीमती वक्त आके हमारे घर पे दिया. उन्होंने हमें बहुत खुशी हुई और हम उनके साथ जुड़े हैं और लास्ट तक जुड़े रहेंगे इंशाल्लाह.
का मोहताज है, ये भी समझ लो. यहाँ पे कोई ऐसा आदमी नहीं है कि जो पच्चीस पचास वोट का मोहताज है. लोग आते बहुत आते, मीटिंग कर लो, ईदी लेके जाओ, ऐसा लोग बोलते. ईदी लोगों की बीस बीस पच्चीस पच्चीस साल उम्र हो गए, कभी ईदी नहीं दी, अभी ईदी दे रहे लोग, लिफाफा में बंद करके ईदी आओ, ईदी ले जाओ. जब कोरोना टाइम कोई नहीं आया, ईदी देने आए. हमारे नीलेश सांबरे साहब आए, दरवाजे पे आए, हम तो बहुत और ज्यादा कुछ नहीं बोलते हुए सर अब आगे खुद है गरीबों का ख्याल करने वाले. सर आप लड़िए और हिम्मत से लड़िए, एकदम और बस हम तुम्हारे साथ हैं.
हम आपके साथ हैं.
आपल्याला भेटलेला देव माणूस म्हणजे आपले आप्पा, आपले आप्पा माननीय श्री निलेश भगवान सांबरे, निलेश भगवान सांबरे. आता मी आप्पांबद्दल काय सांगू सांगा? आप्पांचं कामच एवढं मोठं आहे, तर मी बोलत बसलो ना तर काय रात्र नाही पूर्ण दिवस जाईल तरी काय बोलणं नाही होणार, कारण का आपल्या आप्पांचं कामच एवढं मोठं आहे. तर.